ST आपली लालपरी म्हणजे आपल्या महाराष्ट्राची शान. पण तुम्हीही आपली लालपरी कधी येणार याची तासन तास वाट बघितली आहे का? तर ही बातमी ऐका. एसटी महामंडळ घेऊन येत आहे एक भन्नाट मोबाईल ॲप. या ॲपच्या मदतीने तुम्ही आता मोबाईलवरच पाहू शकता तुमच्या बसचं लाईव्ह लोकेशन, ती कोणत्या स्टॉपवर आहे आणि स्टँडवर पोहोचण्यासाठी अचूक वेळ. हे ॲप येत्या महिन्याभरात सुरू करण्यात येणार आहे. यासाठी फक्त तुमच्या तिकिटावर दिलेला ट्रिप कोड या ॲपमध्ये टाका आणि बस कधी येणार, कुठे थांबणार अशी सगळी माहिती मिळवा एका क्लिकवर. सध्या तब्बल 12,000 बसमध्ये जीपीएस बसवण्यात आलंय. बाकी उर्वरित बसमध्ये पण लवकरच बसवणार आहेत. म्हणजे राज्यभरातील सगळ्या बसेस तुम्ही ट्रॅक करू शकता. म्हणजे आता स्टँडवर तात्काळ बसायला लागणार नाही. लांब बंदराचा प्रवास, ट्रॅफिकची चिंता आणि वेळेचं गणित हे सगळं आता सोपं होणार आहे. कारण आता लालपरी झाली आहे स्मार्ट, त्यामुळे प्रवासही होणार स्मार्ट. तुम्हाला काय वाटतं, या ॲपचा तुम्हाला उपयोग होईल का? आणि अशाच इंटरेस्टिंग माहितीसाठी हलकं फुलकला नक्की फॉलो करा.